विरोधी पक्ष नेता हा संविधानिक पद आहे, त्याला कायद्यामध्ये आधार आहे. उपमुख्यमंत्री पद ही पद संविधानिक नाहीत. उपमुख्यमंत्री पद ही पद कुठेही नियमामध्ये नाही. ही तुम्ही तुमची केलेली राजकीय सोय आहे.
तुम्हीच विरोधी पक्ष.
सर, अधिवेशनाची तारीख ठरलेली आहे एक आठवड्याचं. यावेळी सुद्धा शनिवार रविवार कामकाज होणार आहे. कसं बघता यावेळी?
असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार केला पाहिजे की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष देखील तितकाच तुल्यबळ का असावा, आणि जर विरोधी पक्ष हा जर तुल्यबळ नसेल तर सत्ताधारी पक्ष हा किती बेजबाबदारपणे वागू शकतो, सत्ताधारी पक्ष हा सर्वांना ग्रहित कसा चालू शकतो, त्याचं उदाहरण म्हणजे येत्या 8 तारखेला जे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होणार आहे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आज कामकाज सल्लागार समितीची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासंदर्भात चर्चा विनिमय झाला. मूळ आम्हाला कार्यक्रम दिला होता तो 12 डिसेंबर ते 19 डिसेंबर, 8 डिसेंबर, 12 नाही सॉरी, 8 डिसेंबर ते 19 डिसेंबर. परंतु सुरुवातच करत असताना सत्ताधारी पक्षानं हे अधिवेशन आपण एक आठवडाच चालवावं किंवा एक आठवडा चाललं तरी खूप झालं अशा पद्धतीचा सत्ताधारी पक्षाचा मूड होता आणि सत्ताधारी पक्ष त्या विषयावर आग्रही होता. आम्ही सत्ताधारी पक्षाला नाना तऱ्हेनं सांगितलं की अवेळी पडलेल्या पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्र उद्ध्वस्त झालाय. तुम्ही मंत्रिमंडळामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची घोषणा केली आहे, परंतु खऱ्या अर्थानं ती घोषणा ही विधिमंडळाच्या फ्लोअरवर चर्चेला आली पाहिजे, त्याच्यावर विस्तारानं चर्चा झाली पाहिजे. आपण जे बोललात ते खरं की खोटं हे एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे. आणि म्हणून अधिवेशन हे 2 आठवड्याच्या ऐवजी 3 आठवडे घ्या असा आमचा आग्रह होता. 3 नाही तर किमान ठरल्याप्रमाणे 2 आठवडे तरी अधिवेशन घ्या हा आमचा हट्ट होता. परंतु सरकारनं हा हट्ट मान्य केला नाही आणि अधिवेशन हे 14 तारखेला गुंडाळण्याचं जाहीर करून टाकलं.
सर, विरोधी पक्ष
कुठेतरी सरकारच्या अडचणी आहेत, त्यामुळे हे अधिवेशन एक आठवड्यापुरतं आणून ठेवलंय.
असं आहे की सत्ताधारी पक्ष हा संख्येनं भरपूर आहे, खूप मोठा आहे, पाशवी बहुमत आहे, परंतु विरोधकांच्या प्रश्नांना सामोरं जाण्याचं त्यांच्यामध्ये नैतिक धाडस नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्याच घटकांना त्यांनी घोषणांनी फसवलेलं असल्यामुळं सत्ताधारी पक्ष संख्येनं जास्त असेल, परंतु विरोधी पक्षाच्या भडीमारापुढे, विरोधी पक्षाच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं धाडस आणि उत्तर ही सत्ताधारी पक्षाकडे नसल्यामुळं सत्ताधारी पक्ष हा अधिवेशन वाढवून घेण्यास तयार नाही.
सर, विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात तुम्ही मागणी केली का? आजच्या संपूर्ण सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये काय उत्तर सरकारकडनं देण्यात आलेलं आहे?
मी सरकारला हे सांगितलं की आज वरचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते त्यांची मुदत संपलेली आहे. विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याच्या नावाची घोषणा झालेली नाही. आपल्या लोकशाहीची ही परंपरा आहे, लोकशाहीचं शान आहे, लोकशाहीची एक आपल्या सर्वांना जर का बूज राखायची असेल तर घटनेमध्ये, नियमामध्ये, कायद्यामध्ये विरोधी पक्षनेता हा असलाच पाहिजे. विरोधी पक्षनेता हा संविधानिक पद आहे, त्याला कायद्यामध्ये आधार आहे. उपमुख्यमंत्री पद ही पद संविधानिक नाहीत. उपमुख्यमंत्री पद ही पद कुठेही नियमामध्ये नाही. ही तुम्ही तुमची केलेली राजकीय सोय आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना असेल, विधिमंडळ नियम असेल, प्रथा परंपरा असतील, याच्यामध्ये विरोधी पक्षनेता हा असलाच पाहिजे अशा पद्धतीची तरतूद आहे. आणि म्हणून येत्या अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्षनेतेपद तुम्ही या ठिकाणी जाहीर करा अशा प्रकारचा आग्रह आम्ही धरलेला आहे.
परंतु सरकारकडनं काय मागणी करण्यात, सरकारकडनं काय उत्तर देण्यात आलं सर? सर, सरकारकडनं या प्रश्नाला उत्तर काय देण्यात आलं? सरकार गंभीर आहे का या प्रश्नाला घेऊन? काय परिस्थिती काय?
सरकार सभागृहाच्या बाहेर बोलताना खूप खूप गंभीरपणे बोलतं. सरकारच्या वतीनं आम्हाला काही अडचण नाही, आमची संख्या खूप मोठी आहे, विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे, आम्हाला काही अडचण नाही, असं खूप साळसूदपणे बोलतात. परंतु तो कार्यक्रम विधिमंडळामध्ये येईल अशी अपेक्षा ठेवण्यापलीकडे आज आपल्या हातामध्ये काही नाही.